मासेमारी हा कोळी बांधवांचा मुख्य व्यवसाय आहे. त्यातूनच सुकी मच्छी हाही व्यवसाय. आपल्या इथे वसई गावामध्ये पाचूबंदर हा जो एरिया आहे, इथे अशा प्रकारे सुकी मच्छी सुकवली आहे आणि इथे काही ताजे बोंबीलसुद्धा आहेत, म्हणजे ते उन्हात सुकवतात. खूप मेहनत आहे व्यवसायाला, कारण का अशा जाळीवरती हे बोंबील टाकलेत. मी पहिल्यांदाच बघितले म्हणून म्हटलं तुमच्यासाठी पण व्हिडिओ करूया. आणि असे खूप पसरून पसरून टाकलेले आहेत. त्याशिवाय कधी ऊन येतं जास्ती, कधी ऊन येत नाही, तर एक 7-8 दिवस अशी प्रक्रिया करायला लागते. मी तिथे एका मावशींना विचारलं तर कधी उन्हावरती आहे. परत हे जे आहे आता इकडे विकायला पण इथे आलेले सुकी मच्छी करंदी, म्हणजे एक एक कोलमी उन्हामध्ये सुकून 7-8 दिवस ती ठेवायला लागते, त्यानंतर ती सुकते. त्याच्यातनं ह्या मावशी जसं काढतायत जाळीतनं मासे तसे काढायला लागतात, परत दुसऱ्या दिवशी सुकवायला लागतात, हे असे बांधून ठेवायला लागतात. खूप मेहनत आहे व्यवसायामध्ये. तुम्ही असे मासे सुकवताना बघितले होते का? कमेंट्स करून नक्की सांगा.